नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्रात होऊन घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने तिवसा तहसील अंतर्गत कुऱ्हा, वऱ्हा व तळेगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समितीमधील 6 गणातील उमेदवारांची नावाची चाचणी व आढावा घेण्यात येऊन याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. विधानसभेचे माजी उपाध्यक्ष शरद तसरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजीव जामठे यांचे प्रमुख उपस्थितीत गुरुदेवनगर दास टेकडी येथे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही बैठक होऊन यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वतंत्र लढाव्यात की राज्यस्तरावर आघाडी असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्यासोबत युती करून लढाव्यात, याबाबत स्थानिक पातळीवर 17 लोकांची निवडणूक समिती निर्माण केली आहे. समितीचे आढाव्यानुसार निर्णय घेण्यात येईल. तसेच स्वतंत्र स्वबळावर निवडणुका लढविण्याचा निर्धार देखील यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या संदर्भात पुढील आठवड्यात पुन्हा आढावा बैठक होऊन असल्याचे शरददादा तसरे यांनी सांगितले. आजच्या या आढावा बैठकीत कार्यकर्त्यांचे मनोगत देखील जाणून घेण्यात आले. तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची निवडणूक आढावा बैठक माजी आमदार शरद तसरे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर राजीव जामठी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या निवडणूक आढावा बैठकीला अमरावती जिल्हा डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष तवर, तालुका अध्यक्ष हेमंत बोबडे, तिवसा शहर अध्यक्ष Ajay Suratkar, Arvind Nistane, doctor DS Nighot, Harichandra Khair, Vitthalrao Umap, Prashant Pande, Purushottam Date, Vilas Waware, Anil Kavad, Jagdish Kadke, Mangesh Polad, Dhanraj Barbudde, Mohan Chaudhari, Eknath Bhosale, Aniket Thackeray, Satish Wankhede, Tarachandra Pasare, Mohan Armad, Jayant Kaware, Rajesh Thorat, Nandkishor Ingole, Ajjubhai, Prashant Tayde, Gunwant Umap, Pundlik Bhoyar, Ambadas Tayde सह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाच्या जिल्हा पातळीवर व तालुका पातळीवर सभा चालू आहेत. त्या अंतर्गत आज तिवसा पंचायत समिती अंतर्गत काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक आम्ही इथे घेतली. बैठकीमध्ये प्रामुख्यानं या भागामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराच्या दृष्टीनं चाचपणी करायची आणि संभाव्य उमेदवाराच्या बद्दल माहिती करून घ्यायची, असा तो आदेश प्रांतीय लेवलवरून आम्हाला आला. त्याप्रमाणे ही आजची बैठक होती. कार्यकर्त्याची बैठक झाली, त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांचं मनोगत जाणून घेतलं, पक्षाचं मनोगत त्यांना त्यांच्याप्रती आम्ही समर्पित केलं आणि येणाऱ्या निवडणुका स्वतंत्रपणे लढायच्या का किंवा जे संभाव्य आपले मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी एकमत करून लढाया, अशा पद्धतीचा निकाल सर्वांनी घेतला. शक्यतो एकत्रितपणे लढलं तर चांगली गोष्ट होईल. अलग लढल्यापेक्षा सर्व लाईक माइंडेड जे आपले पार्टीज आहेत त्यांच्याप्रती एकनिष्ठ ठेवून त्यांना एकत्रित घेऊन आणि मित्रत्वाने आपण लढावं असं एकमतानं ठरलं. तत्पूर्वी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी पंचायत समिती लेवलवर एक समिती गठीत करण्यात आली आणि या समितीला अधिकार देण्यात आले की त्यांनी जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि पक्षाच्या मतदारसंघाची त्यांना कोणते पाहिजे, आम्हाला कोणते पाहिजे, त्याची देवाणघेवाण करायची आणि त्याप्रमाणे सर्व आढावा बैठक घेऊन पुढील 8-10 दिवसात पुन्हा पक्षाची बैठक घ्यावी असे ठरले. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षातर्फे तिवसा पंचायत समिती अंतर्गत कार्यकर्त्यांचा आढावा बैठक इथे आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये साधक बाधक सर्व चर्चा होऊन आणि पूर्ण कार्यकर्त्यांचं ऐकून त्यांना पक्षाच्या जे वरील आदेश आहे त्याप्रमाणे त्यांना सूचना देण्यात आला आणि आपल्याला या तिवसा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद, 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती यांचे उमेदवार आम्ही जे इच्छुक आहेत त्यांची नावं घेतली आणि त्यांना कार्याला लागण्याबद्दलच्या सूचना दिल्या. या प्रकारच्या आढावा बैठकी पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत आणि प्रत्येक पंचायत समितीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहे त्यांना आतापासून कामाला लागण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहे. युती जर झाली तर फारच चांगले, युतीमध्ये ज्या काही वाटाघाटी होतील त्या पद्धतीनं आम्ही लढू, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढण्यासाठी पूर्ण तयारी करत आहोत. धन्यवाद.
आज तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाकडून आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती संदर्भात आज आमची पक्षाची आढावा बैठक दासटेकडी येथे संपन्न झाली. ह्या बैठकीचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार तथा माजी विधानसभा उपाध्यक्ष माननीय श्री शरददादा तसरे आणि डॉक्टर राजूजी जामटे, डॉक्टर सुभाषजी तोहर आणि बरेचसे आमचे वरिष्ठ पक्षाचे नेतेमंडळी आज या कार्यक्रमाला इथे उपस्थित होते. आता काही दिवसावर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातलेल्या आहे. त्या संदर्भात आज आम्ही इथं आढावा बैठक घेऊन पूर्णपणे 6 पंचायत समिती सर्कल आणि 3 जिल्हा परिषद सर्कल संदर्भात सगळेच इच्छुक जे उमेदवार होते त्यांच्या पूर्णपणे इथं आज मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे. आणि आता कोणाला कोण्या सर्कलमधून निवडणूक उभं राहायचं आहे असे बरेचसे आमच्या पक्षातील काही लोक आज आमच्या पक्षश्रेष्ठीकडे त्यांनी त्यांची बाजू मांडली. आता त्याच्यावर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेणार त्याच्यावर आम्ही हे आहो, पक्ष जसा आदेश देईन तसं आम्ही पुढील काम करू.